नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण टी सी एसने घेतलेले दोन हजार पंचवीस मधले अत्यंत लेटेस्ट पेपर बघतोय. जुलै ऑगस्टमध्ये झालेले पेपर आहेत. आपले हे पेपर जे आहेत ते जी एम सी नांदेडचा या ठिकाणी आजचा पेपर आपण बघतोय, जो तलाठी भरतीसाठी उपयुक्त आहे आणि आगामी इतर विविध परीक्षांसाठी उपयुक्त आहे. जी एम सी संभाजीनगर आली आहे. त्याच्यानंतर मनपा भरती जी आहे, आता ठाणे मनपाच्या जागा निघालेल्या आहेत. खूप मोठी संधी त्या ठिकाणी आहे. तुम्ही तिथेही फॉर्म भरू शकतात आणि आपला अभ्यास आणखी चांगला करू शकतात. सुरुवात करूया. इंग्लिशचे प्रश्न असणार आहेत पंचवीस जवळपास. कशा पद्धतीचे प्रश्न आले? Select the most appropriate option to fill in the blank. The students were asked to submit their assignments dash Friday evening at the latest. हे जे फ्रायडे आहे, एखाद्या वाराचं नाव आहे, ओके, त्याच्या आधी आम्ही काय वापरतो? By Friday, at Friday, in Friday, on Friday. ते लक्षातच ठेवायचं. संडे, मंडे, ट्यूजडे काय येईल त्याच्या आधी बाय फ्रायडे, बाय वापरावं लागेल. The students were asked to submit their assignments. त्यांना सांगितलेलं होतं की तुम्हाला फ्रायडेच्या इव्हिनिंगपर्यंत आणावं लागेल, म्हणजे latest. Okay, select the most appropriate option to fill in the blank. Pope gave an extensive discourse. आता हे जे पोप आहे हा जगामध्ये एकमेव आहे, जगात युनिक आहे तो पोप. पोप म्हणजे तो कोणत्या तरी धर्माचा सर्वोच्च मार्गदर्शक म्हणा, काही म्हणा, तो जो पोप असणार आहे त्यासाठी काय अ, the, and, if काय वापरणार? युनिक असेल, एकमेव असेल तर आम्ही द हे आर्टिकल वापरतो. काय द हे आर्टिकल या ठिकाणी वापरतो. पुढे जातोय मी. Select the most appropriate option to fill in the blank. Sharmila's voice had a dash to tone that calm everyone in the meditation class. Sharmila's voice had a loud tone, shrill tone, soothing tone, harsh tone. Tone जो असतो आपला बोलण्याचा जो टोन असतो त्यासाठी कोणतं ॲडजेक्टिव्ह वापरलं जाईल अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आता इथे जे तुम्हाला वाक्य दिलंय, पूर्ण वाक्य व्यवस्थित जर बघितलं, Sharmila's voice had a dash tone that calm everyone in the meditation class. आता इथे मेडिटेशनचा क्लास चालू आहे, सर्वजण शांत आहे, त्या ठिकाणी लाऊड असेल का हो टोन? मोठ्याने बोलणार का आधी? नाही. श्रिल नाही. हार्श तर अजिबात नाही. सुथिंग म्हणजे आल्हाददायक अशा स्वरूपाचा तो टोन असणार आहे, ज्याला आम्ही आणखी कम्फर्टिंग असंही म्हणणार आहोत. आणि त्याला एक समानार्थी शब्द आम्हाला वापरता येईल. It helps calm fear, calm fears, anxiety or pain. तुम्हाला म्हणजे भीतीपासून, चिंतेपासून मदत करणारा तो टोन असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातो मी. सुथिंग हा शब्द लक्षात ठेवा. Soothing tone.
The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. By next June, Ritika will have been studying for her medical entrance exam for two years. आता इथे घोळ कुठे झालाय? बाय नेक्स्ट जून, आता पुढच्या जून बद्दल बोलले जाते, फ्युचर बद्दल बोलले जाते. Ritika will have been studying. बघा आता इथे काहीतरी गेम झाला आहे, इथे गेम झाला आहे काळामध्ये. बघा तुम्हाला ग्रॅमॅटिकल एरर विचारला ना, मुख्यत्वे काळातच घोळ करतात. आता इथे ऑलरेडी व्ही फोर असेल तर त्याच्या आधी I N G लावण्याची गरज काय? Will have been आला पाहिजे, बीइंग नाही येणार तिथे. Will have been studying for her medical entrance exam for two years. Will have been, being एकाच वेळेस I N G आणि बीइंग दोन्ही सोबत कधीच येत नाही, हे हा नियमच लक्षात ठेवा. हे महत्वाचं आहे. लहान लहान गोष्टी, तुम्ही जेवढी जास्त प्रश्न सोडवाल ना तेवढा फायदा होईल तुम्हाला. आगामी वेगवेगळ्या मनपाची परीक्षा असेल, जी एम सीची असेल, तलाठी, ग्रामसेवक, सगळ्या परीक्षांना. Which of the following sentence sentences contains an error in the use of the future tense? बघा फ्युचर टेन्समध्ये कोणता एरर झाला आहे, कोणत्या सेंटेन्समध्ये एरर आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. He will call you as soon as he arrives. I will going to visit my grandparents next week. She will meet us at the station tomorrow. They will finish the project before the deadline. पाच नंबरचा प्रश्न आहे फ्युचर टेन्स. आता I will call you as soon as arrives, जशी मी पोहोचेल तशी तुला कॉल करेल. हे विल बरोबर आहे, इथे अराइव्ज बरोबर आहे, सिम्पल प्रेझेंट आणि इथे सिम्पल फ्युचर. पण दुसऱ्या वाक्यात I will going, हे जे will going आहे ना, अशी वाक्यरचना कधीच नसते. विलच्या पुढे I N जीचं गोईंग लावायचं असेल तुम्हाला तर will be गोईंगच करावं लागेल, बी आधी घ्यावाच लागेल. Will be going to visit my grandparents next week. बघा will be going, tense, टेन्सचा error. Select the most appropriate article to fill in the blank. No article is required. Select no article required. Ritik fix dash dash printer that we use in the office. Ritik fix. No article required. A, an, the. सहा नंबरचा प्रश्न आहे. आता हे जे प्रिंटर आहे, प्रिंटरबद्दल बोलले जाते that we use in the office. आम्ही जे ऑफिसमध्ये वापरतो ते रितिकने फिक्स केला, त्याच्यातला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. आम्ही जे ऑफिसमध्ये वापरतो आम्हाला माहिती आहे, आम्हाला ज्याबद्दल माहिती आहे, निश्चितपणे माहिती आहे की तेच प्रिंटर आहे आमच्या ऑफिसमधलं, तर मग आम्ही द वापरणार. Ritik fix the printer that we use in the office.
तलाठी भरतीची चाणक्य बॅच टी सी एस पॅटर्ननुसार आपण घेतोय आणि लेटेस्टमध्ये झालेले सगळे पेपर्स त्यामध्ये मी ॲड करतोय. टी सी एस पॅटर्ननुसार तुम्हाला तयारी कर-, करता येईल. सराव टेस्ट असेल, नोट्स असेल, लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन सगळे काही या ठिकाणी भेटणार आहे. पशुधन पर्यवेक्षकची बॅच या ठिकाणी आहे, जी एम सीची बॅच आहे, नगर परिषदेची, ग्रामसेवक भरतीची, सगळे बॅचेस तुमच्यासाठी या ठिकाणी आहेत. कुपन कोड सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. आता पंधरा ऑगस्ट निमित्त तुम्हाला नवीन कुपन कोड कदाचित उद्या जनरेट होईल किंवा आज जनरेट होईल. तुम्ही जाऊन एकदा Abhyas Katta ॲपला, अ, त्या ठिकाणी व्हिजिट करा. Abhyas Katta ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. तुम्हाला या पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या ऑफरमध्ये माफक शुल्कात या ठिकाणी नवीन बॅचेस जॉईन करता येतील. Select the option that rectifies the error in the given sentence. After he had at dinner, he went out for walk. आता घोळ कुठे झालाय? After he had at dinner, he went for out for walk. After dinner केल्यानंतर, आफ्टर he had eight नाही येणार, इथे हॅड घेतलाय ना तुम्ही, he had eaten आला पाहिजे. He had eaten dinner, he went out for walk. After he had eaten dinner, he went out for walk. Select the option that rectifies the error in the given sentence. बघा, rectifies the error. They is playing football in the park now. आता इथे लगेच कळायला पाहिजे तुम्हाला, देच्या नंतर ई क-, इज कसा येईल, नाही येणार आहे ना, इथेच गेम होणार. मग they are, they be, they were, they, आणि इथे नाव आहे. नाव आहे म्हणजे सध्या चाललंय, सध्या म्हणजे वाज वेअर येणारच नाही. देच्या नंतर बी कशाला येईल, दे म्हणजे अनेक वचनी आहे, प्लुरल आहे. They are playing football in the park now. They are playing football. Parts of a sentence are given below. While the first part is in the correct place, the remaining parts label A B C D are jumbled up. Arrange the parts in the correct order to form a meaningful and coherent sentence. बघा, पॅराजंबलवरचा प्रश्न. Although Abdul Kalam came, इथपर्यंत वाक्य दिलेलं आहे. Always showing great dedication towards, he was a diligent boy from his childhood, his studies and responsibilities from a humble background. आता इथे तुम्ही जर बघितलं ना, अब्दुल कलाम केम, आता केम फ्रॉम लगेच आमच्या डोक्यात बसलं पाहिजे, अरे came from a humble background, आणि आलं ना उत्तर तिथेच. डी जर बघितलं तुम्ही, मग टाकून बघायचं हंबल बॅकग्राऊंड, त्याच्यानंतर बी वाला बघू, he was diligent boy from his childhood, आधी चाइल्डहुड येईल, नंतर always showing great dedication towards, आणि शेवटी ही studies and responsibilities, his studies and responsibilities, त्याबद्दल तो डेडिकेशन दाखवायचा. डी नंबरचं उत्तर आहे सहज फुकटात. केम फ्रॉम, बस संपला विषय.
Parts of a sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. बघा, the old banyan tree stood silently by the river, providing shelter to birds and shade to weary travelers for more than a hundred years. आता इथे काही गोष्टी तुम्हाला काटाकाटी करायला शिकायची आहे. आता पहिला मुद्दा, इथे सुरुवात कुठून होणार आहे बघा. O O O O the old banyan tree, ते वडाचं जे जुनं झाड आहे ना त्याबद्दल बोलले जात आहे. आता the old, आता तिथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, क्यू एकदा वापरला आणि पी तीन वेळेस वापरलाय. तुम्हाला थोडा टोला मारायचा असेल ना, क्यूला कट करून टाका, कारण पी जर तीन वेळेस वापरतायत म्हणजे पीचे चान्सेस जास्त. मग बघू ना आपण डायरेक्ट जाऊ. The old banyan tree stood silent by the river, त्या काठावर आहे, ते शांतपणे उभं आहे, बसलाय. आता इथे जे आहे बाय the रिव्हरच्या नंतर काय येऊ शकतं? आता पी पी तर आम्ही केला, बाय the रिव्हरच्या नंतर आर दिलाय, बाय the river and येईल का डायरेक्ट? नाही येऊ शकत. कसा येईल बाय the river and? नाही. हा, किती क्यू दिलाय, by the river providing shelter to birds. बघा क्यू जर मी घेतला, बर्ड्स, बर्ड्सच्या नंतर birds and providing shelters to birds and shade to weary travellers, आणि शेवटी for more than hundred years. उत्तर तीन येत आहे. हे सोपं या, थोडंसं कॉन्फिडन्स या ठिकाणी तुमच्याकडे असलं पाहिजे. मनातली भीती दूर करा, तुम्हाला पॅराजंबलचे मार्क्स फुकटचे भेटणार आहेत, पण प्रॅक्टिस करा. मी जेवढे लेक्चर्स घेतोय, मी या जी एम सीचे मॅक्झिमम पेपर्स घेणार आहे, पंधरा वीस सेशन तरी मी घेणार आहे. मनपाचे पेपर आता माझ्याकडे पुन्हा आलेले आहे, नवी मुंबई मनपाचे, जे तुम्हाला ठाणे मनपासाठी फार उपयुक्त होईल, त्याची सिरीज मी पुढे चालू करणार आहे. आणि असं नाही मनपाचे घेतोय, जी एम सीचे घेतोय, फक्त त्या परीक्षेला उपयुक्त नाहीये, त्या आगामी सगळ्या सर्व सेवेच्या परीक्षांसाठी तुम्हाला हे लेक्चर बघायचे. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. Last summer, Ritika has traveled to three different countries and expo-, explored many historic sites with her family. पाच नंबरचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी घोळ कुठे होऊ शकतो? लास्ट समर. आता लास्ट समर म्हणजे पाठीमागच्या उन्हाळ्यामध्ये. आता जेव्हा पाठीमागचा उन्हाळा आम्ही बघतोय तेव्हा रितिका हॅज ट्रॅव्हल्ड, आता इथे ट्रॅव्हल्ड आहे, पाठीमागचा उन्हाळा आहे, हॅज कसा येईल हो? Ritika had travelled to three different countries and explore many historic sites with her family. इथे हॅड आला पाहिजे. पाचचं उत्तर जे आहे ते ए येत आहे. हे ग्रॅमॅटिकल एरर, स्पेलिंग्स, मला वाटतं तुमच्यासाठी तुम्हाला हा नवीन पॅटर्न नीट समजून घ्यायचा आहे आणि याचा अभ्यास करायचा आहे. तुम्हाला टेन्स चांगला करायचा आहे. इथे एक मुद्दा लक्षात घ्या, पुन्हा एकदा तेच आहे, Amit complete all the chapters in his history book well before the exam schedule was even announce. सहा नंबरचा प्रश्न आहे, अमित कम्प्लेट ऑल the, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, all the chapters in his history book well before the exam schedule was even announce. आता इथे जे वाज म्हटलंय ना, आता जर ही वाज म्हणजे भूतकाळात आहे तर अमित कम्प्लेटेड पाहिजे इथे, अमित कम्प्लेटेड पाहिजे, Amit completed all the chapters. त्यामुळे गोंधळ इथे कम्प्लेट जे आहे ना ते चुकतंय ना काळानुसार. पुन्हा टेन्स, जम्बल ऑर्डर. बघा काय येतंय ना ते करायला शिका, मग आपोआप रिझल्ट यायला शिकतो. तुम्हाला दिलंय film making is a very big and compli complicated as well as actors and actresses industry involving large sum of money and occupying many hundreds of skill technician. पहिलं तर पहिलं मी एक तर कट करणार. काय करणार कट? अँड पासून कशी वाक्याची सुरुवात होईल हो? नाही होणार. आर पासून सुरुवातच होऊ शकत नाही. मी पहिला आर आर कट करणार. पुढे ॲज वेल ॲजची सुरुवात नाही. ॲज वेल ॲजने दोन हे जोडले जात आहेत, दोन सेंटेन्स, दोन हे सब्जेक्ट्स वगैरे. ॲज वेल ॲजनी सुरुवात होणार नाही. पहिलं माझं कट. आता पी ने सुरुवात की क्यू ने? क्यू मध्ये काय म्हणलं? Industry involving large sum of money, आणि पी मध्ये म्हटलंय फिल्म मेकिंग. झालं ना, फिल्म मेकिंग बद्दल या ठिकाणी माहिती दिली जाते. वाक्याची सुरुवात फिल्म मेकिंगने आपण करून बघू. जर पी ने सुरुवात करून बघितली, film making is a very big and complicated. कॉम्प्लिकेटेडच्या पुढे इंडस्ट्री येऊ शकतं ना? येस, येऊ शकतं. Complicated industry involving large sum of money and occupying many hundred of skill technicians. Yes, माझं उत्तर इथे technicians as well as actors and actresses. बसतंय ना, सोपं आहे. काटाकाटी करा, थोडंसं बसवा आणि बस मार्क्स पक्के करा. अरे तुम्हाला इथे नियम पाठ करायचं नाही, काही नाही, काही नाही. मी तर खुश आहे अशा पॅटर्नवर. पुन्हा एकदा sentence, Rita submitted her essay late because she had attend had to attend her brother's wedding in another city last weekend. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, Rita submitted her essay late because she had to attend her brother's wedding. तिच्या ब्रदर्सच्या लग्नामध्ये म्हणणार का हो तुम्ही? ब्रदर्स, एकाच भावाचं लग्न राहील ना, अनेकांचं कसं राहील? In another city last weekend. Brother पाहिजे, फक्त ब्रदर पाहिजे. ब्रदर्स करून टाकलं म्हणजे बघा सिंग्युलर प्लुरलमध्ये सुद्धा हे घोळ करू शकतात. एरर्स सिंग्युलर प्लुरलचा सुद्धा असू शकतो, फक्त टेन्सचाच असेल असंही नाहीये, ते लक्षात घ्या. पुन्हा एकदा रेक्टिफाय करा. The given sentence has an error. Select the option that rectifies it. बघा एररच्या आधी ॲन वापरला जातोय. लहान लहान गोष्टी असतात.
My cousin who lives in Mumbai is visiting us. खाली दिले बरोबर वाक्य दिले, चारपैकी एक बरोबर वाक्य ओळखा. माय कझन म्हटलंय, माय कझनच्या नंतर तर कॉमा आला पाहिजे, तो चौथ्या वाक्यात येत नाहीये, चौथं कट करा. Who lives in Mumbai, who lives in Mumbai, Mumbai नंतर कॉमा आला पाहिजे, तो तिसऱ्या वाक्यात येत नाहीये, दुसऱ्यात एक नाही येत नाही, मुंबईच्या नंतर कॉमा आला पाहिजे. Is visiting us, yes, दोनचं उत्तर एक आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. Select the option that rectifies the punctuation error in the given sentence. If no rectification is needed, select no rectification required. She asked, are you coming to the party tomorrow? बघा तुम्हाला पंक्च्युएशन मार्क, बघा पंक्च्युएशनवर प्रश्न येत आहेत. शी आस्क, आता शी आस्क जेव्हा आम्ही म्हणतो ना तेव्हा कॉमा पाहिजे त्याच्यानंतर. इथे कॉमा नाही दिलेला, म्हणजे हे दोन नंबरचे येत नाही, रेक्टिफिकेशन आहे. पहिल्यामध्ये कॉमा नाही दिला, तिथेही गोळ केला. शी आस्क, तीन मध्ये कॉमा आहे, चार मध्ये कॉमा आहे, डबल इन्व्हर्टरमध्ये सुरुवात होते, दोन्हीकडे होते. Are you coming to the party tomorrow, are you coming to the party tomorrow, R R R R. प्रश्नार्थक आहे, प्रश्नार्थी वाक्य असेल तर शेवटी प्रश्नचिन्ह लागेल आणि ते चौथ्यात आहे. म्हणजे बघा एरर हा तुमचा सेंटेन्स स्ट्रक्चरवर सुद्धा असू शकतो, वाक्याचा प्रकार कोणता आहे ना त्यावर सुद्धा असू शकतो. Select the option that can be use one word. We need someone who is an expert in the science of human mind and behaviour. मानवी मन आणि मानवी वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र, त्याला आम्ही काय म्हणतोय, विषयच येतो आपला. म्हणजे त्याचा अभ्यास करणारा जो एक्सपर्ट आहे त्याला आम्ही काय म्हणतो, मानसशास्त्रज्ञ जो असतो त्याला आम्ही काय म्हणतो, न्यूरोलॉजिस्ट, सायकोलॉजिस्ट, बायोलॉजिस्ट की सायकॅट्रिस्ट. हा हे इंटरेस्टिंग आहे. बघा तुम्ही तीन आणि एक तर कट करणार, पण जो ह्युमन माइंड आणि बिहेवियरचा अभ्यास करतो त्याला सायकोलॉजिस्ट म्हणा. तो मानसशास्त्राचा अभ्यास करणार आहे, बिहेवियरचा अभ्यास करतोय, सायकॅट्रिस्ट असा शब्द त्याला आम्ही वापरतो. पुढे विचारले तुम्हाला एक proverb, plenty is no plague, having no more enough is not a bad thing, plentiful resources. हे बघा हे प्लेग आलं, प्लेंटी आलं, याला पहिले डोळे झाकून कट करायला चुका, त्यांनी ते फसवण्यासाठी दिलेलं असतं. Having more than enough is not a bad thing, plenty is no plague म्हटलेला आहे. पुढे जातोय आपण, पुन्हा एकदा वन वर्ड तुम्हाला विचारला आहे. Roshni is a an person who believes that all events in life are determined by fate and can not be change. म्हणजे नशिबावर, शेवटी नशीब, ते नाही का गाड्यांच्या मागे लिहिलं असतं शेवटी नशीब, मला लय वाईट वाटतं, मला खूप कीव येते, असं शेवटी नशीब लिहिणारे जे आहे ना गाड्याच्या पाठीमागं, त्यांचा स्वतःच्या मेहनतीवर विश्वास नाही का हो?
हे आपल्याला हे काही पटत नाही. तुमच्यातले किती लोकांना पटतं मला माहित नाही, पण इथून दूर राहा. लात मारेल तिथे पाणी काढेल ही टॅगलाईन ठेवा. याच्याऐवजी ना असं लिहा त्यांनी, लात मारेल तिथे पाणी काढेल. नशिबाच्या भरोश्यावर कशाला? अरे आपल्याला दिले ना दोन हात, दोन पाय, एक मेंदू, दोन डोळे, एवढं सगळं दिलंय, मग हे शेवटी नशीब कशाला, कशासाठी दिलं आपल्याला मग हे? फॅटलिस्ट, आयडियलिस्ट, ऑप्टिमिस्ट, रिअलिस्ट. हे जे शेवटी नशीब आले ना, हे फॅटलिस्ट असतात. फॅटलिस्ट म्हणजे चला बाबा आम्ही काही बदलवू शकत नाही, देवाच्या हातात हे सगळं, हां तसं नको, तसं काही नसतं. असं माझं वैयक्तिकमध्ये प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. Her explanation was very ambiguous and nobody understand it clearly. Ambiguous म्हणजे काय? संदिग्ध. तिचं प्रत्येक स्पष्टीकरण हे खूप संदिग्ध होतं. Obscure, uncertain, confusing, clear. Antonym ओळखायचं आहे. क्लिअर होतं, क्लिअर स्पष्ट होतं. बघा हे लिहित चला, जे माहीत नाही ना ते लिहित चला, शब्द नवीन माहीत होत जातील. What does the phrase hold water mean? Hold water, flow seamlessly, be logically sound or valid, remain hidden from view, create unnecessary confusion. Hold water म्हणजे काय? थंड पाणी. <laughs> Be logically sound or valid, be logically logically sound or valid म्हटलंय, होल्ड वॉटर असं आपण त्याच म्हणतोय. Empty vessels make the most noise. ते नाही का उथळ पाण्याला कळकळाट फार, तो कार्यक्रम आहे. आणि मला वाटतं तुमचं उत्तर आलं, you should always fill your vessel before speaking. हे वेसल तर पहिले ते कट करा. People with little knowledge often talk the most. Silent people are often dangerous. Empty containers are <laughs> noisy. काही ना हे वाटलं नॉईजी म्हणून, पण तरी नॉईज वाला पहिले कट करा. असे सारखे सारखे शब्द दिसले का ते फसवण्यासाठी असं समजायचं. People with little knowledge often talk the most. ज्यांच्याकडे कमी नॉलेज आहे का ते जास्त बडबड करतात. एखादं आलं लय गप्पा आणतंय, फेकतंय पोकळ, समजायचं हे उथळ पाणी आहे. आणि एखादा व्यक्ती कमी बोलतोय, नेमकं बोलतोय, समजायचं हे खोल आहे, हा विषय खोल आहे. त्याच्यामुळे उगाच फालतू बडबड, व्यर्थ बडबड करण्यामध्ये आपला वेळ घालवू नका. म्हणजे आपल्या लाईफमध्ये शिकण्यासारख्या गोष्टी या या. The clear waters of the Caribbean were a treat for the eyes. The clear, क्लिअरचा antonym काय? डार्क, ट्रान्सपरंट, नोवेल, डेंजरस. चार नंबरचा प्रश्न आहे. क्लिअरचा विरुद्धार्थी शब्द आहे dark. Select the incorrectly spelled word. Camouflage, exaggerate, aesthetic, bureaucracy. Incorrectly spelled कोणता आहे? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकीचा लिहिला गेलेला आहे तो शब्द कोणता आहे? कॅमॉफ्लेग बरोबर आहे, अस्थेटिक बरोबर आहे, ब्युरोक्रेसी बरोबर आहे, एक्झॅगरेट चुकला आहे, कसा लिहायचा?
एक्झॅगरेटची स्पेलिंग जी आहे E X A double G पाहिजे, double G R A T. Exaggerate म्हणजे काय? एखादी गोष्ट फुगवून सांगणे, to make something seem larger, better, worse than it really is. जे आहे त्यापेक्षा ते अतिशयोक्ती अलंकार जो असतो ना तो एक्झॅगरेटमध्ये त्या ठिकाणी असतो, हे लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, Select the option that rectifies the spelling error. The committee will announce the result after the meeting. आणि हा प्रश्न वारंवार विचारला गेला आहे आणि तुम्हाला स्पेलिंगचा एरर विचारलेला आहे. कमिटीची स्पेलिंग बऱ्याच वेळेस चुकवली जाते. C O double M I double T double इथे तर नाही चुकवलेली, कमिटी बरोबर आहे. Will announce A double N O U N, अनाऊन्समध्ये घोळ झाला ना, इथे एन विसरला ना शेठ. बघा इथे इथे घातला तो त्यांनी, पण इथे विसरवला, इथे विसरवला. अनाऊन्स इथे बरोबर केला, announce the result after the meeting. इथे इथे चौथ्या वाक्यात जे आहे ते बरोबर आहे. इथे अनाऊन्समध्ये इथे चुकवला. अनाऊन्सची स्पेलिंग यांनी चुकवली होती, लक्षात ठेवा. Abhyas Katta app आहे हे तर तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. डी एम ई आरची अग्निपंख बॅच तुमची वाट बघते. मुख्य सेविका अभ्यास चालू ठेवा, परीक्षा कधी डिक्लेअर होईल, सरळ सेवा सगळ्या पदांसाठी तुम्हाला एकत्र तयारी या ठिकाणी करता येईल. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला Abhyas Katta ॲपवर अवेलेबल होत आहेत. तुम्हाला व्हॉट्सअपला सगळ्या नोट्स भेटतील, हा नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, Abhyas Katta app download करून घ्या आणि बदललेल्या पॅटर्ननुसार अभ्यास सुरू करा. चला या ठिकाणी आपण थांबतोय, धन्यवाद.